बाबासाहेब देखील म्हणायचे, काँग्रेस हे जळकं घर आहे, त्यापासून सावध राहा. आणि त्या जळक्या घराला काँग्रेसला डोक्यावर खांद्यावर बसवून महाविकास आघाडी करणाऱ्यांना लोक कसं मतदान करणार? आणि म्हणून हे संविधान जे आहे बाबासाहेबांचं, हे संविधान मोदी साहेबांनी तर त्याच्याबद्दल सांगितलेलंच आहे, पण जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत संविधान कुणी बदलू शकणार नाही. खोट्या अफवा पसरवतात, कारण त्यांच्याकडे मुद्दे नाहीत, ते गुद्द्यावर आलेत आणि म्हणून आरोपावर आरोप करत असतात. पण आपण त्यांना आरोपाला आपण आरोपाने नाही तर कामाने उत्तर देतो, कामाने. आणि म्हणूनच आज आपल्या सरकारने एवढी कामं केली, केंद्र सरकारने कामं केली. ही कामं डबल इंजिनचं सरकार, जेव्हा आपलं महायुतीचं सरकार, नंतर अजितदादा आले, आणखी आपले लोक आले, सगळे आले, आता मनसे आले, सगळे एक मजबूत सरकार झालंय. ही महायुती मजबूत झाली आहे. आणि इंडिया आघाडीमध्ये 10, 20, 25, 50 आले होते, पण त्याच्यामध्ये एक नेता निवडू शकले नाही. त्यांच्याकडे ना झेंडा ना अजेंडा. आपल्याकडे झेंडा आहे, अजेंडा पण आहे. मोदीजींकडे देशाच्या विकासाचा अजेंडा आहे. विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढे 40 खासदार देखील मिळाले नाहीत. 40 खासदार बिना विरोधी पक्षाचं सरकार चाललं. आणि म्हणून ही अवस्था आता 2024 ला पण सगळे एकत्र आलेत, सगळे एकत्र आलेत, सगळे एकत्र येऊन मोदीजींना कसं हरवायचं? अरे पण तुमच्याकडे नेता कुठं आहे हरवणारा? तुमच्याकडे चेहरा कुठं आहे? त्यांच्याकडे ना नीती, ना नियत, ना निर्णय. त्यांच्याकडे कट, कमिशन आणि करप्शन. त्यांच्याकडे करप्शन फर्स्ट, मोदीजींकडे नेशन फर्स्ट.